Trick or treat.
Hello friends, good morning. तर माझी मॉर्निंग होते लेमन अँड हनी वॉटरने आणि आता ट्रेडमिल टाईम, कार्डिओ टाईम. तर कार्डिओ झाल्यानंतर मग मी स्ट्रेंथ ट्रेनिंग करते आणि मग नंतर माझा वर्कआउट संपतो. तर आता मी इथे करायला लागली आहे पॅनकेक्स, अमोलीचे फेवरेट, आणि अमित पण खाणार आहे. आता माहीत नाही तो खातो की नाही, कारण अमित अमोलीचे फेवरेट आहे. सो आज मी ते बनवते आहे.
Wait.
छान आहे ना?
You keep scratching it.
अमू, ती चॉकलेटची दे दे इकडे माझ्याकडे दे.
अमोली, त्याला सांग करून दाखव मला.
तुला काय पाहिजे?
मला पाहिजे ना चॉकलेट. Thank you मला आणल्याबद्दल.
Only you did all that hard work.
सगळे गुडगुड चॉकलेट आहे,
काय?
सगळे छान छान चॉकलेट आहे. ओ my God, sneaker. अजून काय काय आहे?
She got that big Snickers.
M&M
Ah.
अमोलीचं favourite ना.
I took.
Amoli, थोडं रेस्ट करू देऊ पॅनकेकचं पीठ का लगेच करू?
Do you know what is no brown M&M?
No, I don't know.
लगेच करू नक्की. अगं,
Wait, do we have blueberries and chocolate chips?
Blueberry and chocolate chips find करा आहे का?
Yeah, you have chocolate.
Amoli, just check it. मी नाही चेक केलं, जा.
Baba, can you check, please?
Yeah, yeah.
I have a really bad headache. Thank you.
Yeah.
दे ना काढून मग. या काय ब्लूबेरी खरंच आहे?
No, you have this.
हां, चॉकलेट चिप्स, ब्लूबेरी इकडे फ्रोझन आहे एका झिप पाऊचमध्ये.
Where I'm going. Blueberries कुठे?
अरे, झिप पाऊच दुसरी पण आहे. Thank you Chinu.
What does that smell?
माहित नाही याचा अगरबत्तीचा आहे, अगरबत्तीचा आहे.
Your butt.
वक्त का क्या भरोसा, वक्त तो बहता पानी.
No, I'm going upstairs.
काम करायचे ना का बा?
Yeah.
ओके. ए, खरंच खायचे ना तुला पॅनकेक चिनू?
It could
आणि जाऊ दे. ओके.
You could, but no, you'll have five pizza slices.
There's only two left, Amoli.
To left नाही रे, भरपूर लेफ्ट आहे.
No, there's only two left. Amoli ate two and I ate two.
काय chocolate?
No, the pizza.
नाही ते नाही, गॅस स्टोव्ह.
Oh.
तिथे किचनवर. नाही, मी माझ्या गॅस स्टोव्हवर
आ जळालं.
ते खुर्ची ह्याच्याप्रमाणे सेट नाही केली.
मी म्हणलं जळेल. हे घे ना, पॅनकेक घे.
एखाद्या खूप उंच माणसाचं.
याच्यावर बटर टाकू अजून का नको?
असं वाटतंय की कदाचित I am sorry, मला
Whatever you want.
Butter, butter, more butter.
check करायचं.
I think it's fine.
मला जुना खेळाडू आहे म्हणूनच समजायला उशीर लागला. गुड. मी ऐकलंय की आता तू केसेसवर कन्सल्ट पण करतोस. हा, मला माहिती आहे त्या हिशोबाने मुंबई पुणे जनरली Consultant hire नाही
Chani.
छान आहे ना?
करत, राईट? राईट. ते वाकोला डिफेन्स स्टेटचा बिझनेस तो माझा मित्र आणि त्यांना माझी गरज आहे. मग कसं वाटतंय आता तुला? माझ्यासारखाच, म्हणजे जेव्हा तू कोर्टमध्ये होता.
हा, रोड क्रॉस केला की स्कूल बस. स्कूल बस म्हणजे स्कूलवाली बस त्यांची.
चला, आता आम्ही इथे आलो आहोत हॅलोविनला, अमोलीचा ड्रेस घेण्यासाठी आलो आहोत.
But I like those.
ऐ.
Wait, can you hold that, please? I want to look.
So आता मी बाहेर बाहेर जाऊन आले. दिवसभर म्हणजे आम्ही घरातनं 1 वाजता निघालो होतो. अमोलीला घेतल्यानंतर अमितला घेतलं. आता म्हणाल रोज रोज म्हणजे काय सांगते, कारण बट रुटीनमध्ये आहे माझ्या ते, त्याच्यामुळे मला सांगणं भाग आहे की आधी अमितला पिकअप केलं, मग अमोलीला केलं, मग अमोलीला केलं, मग अमितला केलं आणि मग आजचं आहे डे हॅलोविनचा आणि तिने आज शॉपिंग केली. आम्ही स्पिरिट हॅलोविनमध्ये गेलो. आली <laughs> त्यांच्याकडे द्यायचं का हो?
अरे, दुसरं घराच्या समोर.
अच्छा.
दरवाजा उघडावा लागेल. लॉक केलं, दरवाजा उघडावा लागेल.
अच्छा, लॉक.
Trick or treat.
Trick or treat.
Thank you.
Hi.
Thank you.
Welcome.
Thank you. Thank you.
Welcome. Looking so sweet, both of you.
Trick or treat. Trick or treat.
Yay!
Thank you. Thank you. Have a nice day.
You are looking so beautiful.
Thank you.
<laughs> Yes. Just a minute. Oh my. <laughs> Outfit.
Oh, hi, happy Halloween.
<laughs> Okay. Happy Halloween.
I can take two. Oh, oh,
Yes, you can. More you want?
no, that's okay. Solo have you.
<laughs> Okay.
No, thank you.
Okay. Happy Halloween. <laughs> बघा, फुल बकेट भरली होती अशी चॉकलेट आपण भरून ठेवायचे आणि मग मुलं येतात, तुम्हाला मी दाखवलंच. आणि पूर्ण कॉलनीत, आमच्या कॉलनीत येत आहेत मुलं आणि मी बाहेर उभी आहे. सो ते येतात, आपण फक्त बकेट द्यायची त्यांच्या पुढे, त्यांना पाहिजे तितकी घेतात. बघ, पण त्यांनी दोनच घेतले या मोठ्या मुलांनी. लहान मुलगा विचारत होता मला की can I take more? म्हटलं इफ नाही, लिमिट आहे का म्हणे, किती चॉकलेट घ्यायची वगैरे असं विचारत होतं.
As much you want.
As much you want, मी तेच सांगितलं. <laughs> चला, थंडी वाजते.
स्वतःला बघून का म्हणले?
काही पण बोलतो.
तूच बोलली ना बघून.
आता इथे काय गंमत झाली ते मी सांगते. इथे आम्ही अमोलीला घ्यायला आलो आहोत. मी तुम्हाला सांगितलं अमोली मैत्रीणबरोबर trick or treat करायला म्हणजे सेलिब्रेट करायला आली आहे Halloween. आणि मी कॅमेरा चालू केला तर आतमध्ये कारमध्ये होतो आम्ही, तर आतमध्ये पण पूर्णपणे अंधार होतं आणि मी फ्रंट कॅमेरा चालू होता. सो मला फ्रंट कॅमेरा म्हटलं, ओ काहीच दिसत नाही माझ्या कॅमेऱ्यामध्ये. मग अहो म्हटले, स्वतःला बघूनच घाबरली का काय. सो जोक्स अपार्ट, आता अमोलीला पिक करायला आलो आहे. इथे डेकोरेशन आहे, सुंदर सुंदर डेकोरेशन होतं, स्केरी होतं, मी घाबरत होते. तर विकेंडला कुठे गेलो नाही कारण अमोली हॅलो म्हणजे अमोली थकली होती, सो तिला बाहेर यायचं नव्हतं. मग मी आणि आहोच निघालो बाहेर. तर ते म्हटलं इथे जवळच एक छान एक प्लेस आहे, ओपन प्लेस, जिथे काय मुलांसाठी खेळायला वगैरे आहे आणि आपण जस्ट बघून येऊ, मग नंतर आपल्याला मुलांना इथे आणता येईल. तर जस्ट आम्ही आलो होतो एकदम अक्षरशः टाईमपास करायला आणि फिरायला. आणि थंडीच आहे, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, त्यात थोडीशी ऊन पण खायला आम्ही आलो. तर त्या निमित्ताने ह्या प्लेसला आलो आम्ही. जास्त काही केलं नाही कारण मुलं नव्हते बरोबर, सो आम्हीच एन्जॉय केला. छान ऊन होतं खूप, तुम्ही बघताच आहेत, भरपूर ऊन होतं आणि मस्त वाटत होतं.
मेज म्हणजे?
So this way corn maze and this way pumpkin patch. So आम्ही इकडून आता इकडून आलो, आता मे बी इकडे जाऊ. आणि खूप म्हणजे हे बघा, आणि इथे काहीतरी शेत आहे, तिथे लिहिलेलं आहे का आपण कॉर्न मेज काय आहे, परचेस.